hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे 10 वाजले आहे आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. मी सुद्धा सकाळच्या नाश्त्याला सुरुवात केली आहे. आज आहे गुरुवार, मिस्टरांना सुट्टी असते. तर मिस्टरांना सुट्टी असते की त्या दिवशी नाश्ता होतोच. तर मग सकाळी सकाळी आता पोह्यांचा नाश्ता करत आहे. पोहे धुवून घेतले आहे, ते भिजले आहे. आता ना मी बाकीची तयारी करत आहे, म्हणजे फोडणी देण्याचं साहित्य कट करत आहे. कांदा, टमाटर, मिरची आणि कोथिंबीर मी कट करून घेतली आहे. आता एक बटाटा टाकणार आहे मी पोह्यांमध्ये. सोबत आज ना तुमच्यासोबत अजून एक गोष्ट शेअर करायची, ते म्हणजे मी ना फ्रीजसाठी काही ऑर्गनायझर बोलवले आहे, ऑनलाईन बोलवले आहे. तर ते कुठून बोलवले, काय बोलवले तुम्हाला ना पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे. अद्विक इथे खेळत आहे, त्याचा थोडासा आवाज येणार व्हिडिओमध्ये. तर आज गुरुवार होता, निवांतच उठले सकाळी, जास्त गडबडीने उठले नाही, कारण तर टिफिन वगैरे द्यायचं होतं त्याच्यामुळे. आणि शिवांशला तर सुट्ट्याच लागल्या, त्यांना आवरावर केली, झाडू मारून दिला घराला आणि बस मग नाश्ता करायला घेतला.
अरे नको,
कच्चे आहे कच्चे,
हे कच्चे
हात नाही घालू शिवांश त्याच्यात.
चालायचंच नाही.
तर पोहे फोडणी देण्यासाठी सगळी तयारी करून घेतली आणि लगेच मग पोहे फोडणी द्यायला घेतले. तर इथे मी पोहे फोडणी देत आहे. नेहमी मी पोहे जेव्हा फोडणी देते ना त्यामध्ये ना टमाटर वगैरे टाकते, तर मला खूप आवडते टमाटर पोह्यांमध्ये, बटाटा पण आवडते, तर दोन्ही मी टाकत असते नेहमी. पोहे फोडणी देऊन झाले, त्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरलेली टाकून दिली. त्यामध्ये नंतर बघा पोह्यांना किती मस्त कलर आला आहे, चव पण खूप मस्त झाली होती. मिस्टरांना खूप आवडतात पोहे, म्हणून मग गुरुवार दिवशी ना जास्त तर पोहेच होतात. शिवांश कसे झाले पोहे? छान झाले. शिवांश पण बसले नाश्ता करायला, मिस्टर पण बसले नाश्ता करायला. आणि आता अद्विक पण लुडबुड करत आहे, त्याला पण मी घेतले प्लेटमध्ये पोहे, आता मी त्याला चारते. तर आता आमचा सगळ्यांचा नाश्ता वगैरे करून झाला, पण तुम्हाला सांगितलं सकाळी उशिरानं उठले, त्याच्यामुळे सगळे कामं बाकी राहिले. आणि आज आमच्या बिल्डिंगमधलं पाणीसुद्धा गेलं आहे, गुरुवार आहे, लाईट जाते, त्याच्यामुळे पाणी पण गेलं आहे. तर मी एक भांडं भरून ठेवलं, 2 भांडे भरून ठेवले आहे, म्हणजे भांडी वगैरे घासायची ते धुवायला. तर ते आता सगळे घासून घेते. घरातले सगळेच कामं आवरायचे बाकी आहे, तर सगळे कामं आवरून घेते आणि फ्रेश झाल्यानंतर बोलते तुमच्याशी. अद्विक पण फ्रेश झाला आहे, मी पण फ्रेश झाले आहे. आणि इकडे बघा शिवांश पण फ्रेश झालेला आहे. आणि इकडे गॅस ओटा वगैरे सगळं आवरून ठेवलेलं आहे. आता ना फक्त स्वयंपाक करायचा बाकी आहे. भाज्या ना काहीच घरी नव्हत्या, मग काल मिस्टर ऑफिसमधून येता येता त्यांनी 2 भाज्या आणल्या, भेंडी आणि वांगे. तर भेंडी मी धुवून ठेवली नव्हती, म्हणून आता भेंडी तर करणार नाही. मग म्हटलं की वांग्याची भाजीच करावी आता दुपारच्या जेवणासाठी. तर आता दुपारच्या जेवणामध्ये वरण भात बाळाला लागतेच, तर वरण भात आणि वांग्याची भाजी आणि चपात्या करते. तर असा स्वयंपाक करणार आहे. तर हे आणले होते मिस्टरांनी वांगे आणि भेंडी, तर भेंडी धुतली नव्हती त्याच्यामुळे ना आता भेंडी करणार नाही, पण वांग्याची भाजी करून घेते आता. आलू आणि वांग्याची भाजी करते, नुसत्या वांग्याची मला नाही आवडत. भरले वांगे करणार होते पण लाईटच गेली, त्याच्यामुळे आता मसाला वाटता येणार नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं की आता साध्या वांग्याचीच भाजी करावी. भेंडी आहे तर भेंडी मी धुवून ठेवून देते, म्हणजे उद्या मिस्टरांना टिफिनवरती त्याची भाजी बनवून देता येईल सकाळी. तर चला मग पटकन स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाक झाला की बोलते तुमच्याशी. तर आता ना सगळा स्वयंपाक तयार आहे. वरण इकडे पातळ करायला ठेवलं होतं, ते उकडत आहे आणि इकडे ना आलू वांग्याची भाजी पण तयार आहे, भात पण तयार आहे आणि चपात्या पण झाल्या आहेत. सगळं जेवण ना गरम गरमच आहे, आत्ताच झालं आहे. तर आता ना मुलांना जेवण चारते आणि त्यानंतर मी पण जेवण करून घेते. तर आता ना दुपारचं जेवण वगैरे करून झालं, बाळाला मी झोपवून दिलेलं आहे. लाईट नाही आहे, फॅन पण बंद आहे, त्याच्यामुळे बाळ ना सारखं उठत आहे, म्हणजे गरमी खूप होते ना त्याच्यामुळे. आणि शिवांशचं पण जेवण करून झालं. तर चला तुम्हाला दाखवते बघा. तर हे आहे पार्सल, ज्यात मी फ्रीजसाठी काही ऑर्गनायझर बोलवले आहे. असं मार्केटमध्ये जाऊन घेणं झालं नाही माझं लवकर, त्याच्यामुळे मग म्हटलं की ऑनलाईनच बोलवावं. तर ऑनलाईन बोलवले, हे ना amazonवरून मी बोलवलेलं आहे. आता तुम्हाला मी दाखवते बघा हे कसे आहे काय आहे. तर फोडून घेते. तर याच्यात अजून एक बॉक्स आहे, त्यामध्ये आहे ते ऑर्गनायझर. तर यामध्ये आहे ते ऑर्गनायझर. बघू आता कशी क्वालिटी आहे तर, आणि तुम्हाला पण सांगते मी. तर तुम्हाला मी मटेरियलचं सांगायचं तर बरी आहे क्वालिटी वगैरे याची बरी आहे. 6 डब्यांचा सेट आहे बघा, 6 डबे आहे. आता यामध्ये कसं कसं आहे तुम्हाला दाखवते बघा. यामध्ये ना ही एक जाडी आहे, ही जाडी आहे आणि हा डबा आहे. ह्या डब्यामध्ये अशी जाडी ठेवायची आणि असं डब्याचं झाकण लावायचं. तर डब्यांची क्वालिटी म्हटलं तर खूप चांगली आहे. डब्याची क्वालिटी मला आवडली आहे बघा. हा डबा ना खूप मस्त आहे आणि प्लास्टिकचा आहे, असं मला खूप आवडले. आणि खूप दिवसाच्या आधी जेव्हा मी फ्रीज घेतला होता ना, तेव्हा मला एका ताईची कमेंट आली होती की फ्रीजसाठी म्हणजे डबे घेऊन घे, अशी मला कमेंट आली होती. पण तेव्हा ना घेणं झालं नाही. मला असं वाटायचं की मी मार्केटमधून घेणार, पण मार्केटमध्ये गेल्यानंतर मला कधी कधी लक्षात राहत नव्हतं किंवा मग कधी कधी बजेट नसल्यामुळे मग ते कॅन्सल करावं लागत होतं. तर मग म्हटलं की मार्केटमध्ये जाऊन काही घेणं होत नाही, त्याच्यापेक्षा मग ऑनलाईनच बघते. तर amazonवरती बघितलं ऑर्गनायझर, त्यानंतर म्हटलं की एखादी एक सेट बोलवून घ्यावा. तर आता 6 डब्यांचं सेट आहे म्हटल्यावर भरपूर होते 6 डबे, आणि काही डबे आपण पण घरातले वापरतो, त्याच्यामुळे काही जास्त डब्यांची गरज पडणार नाही. पण खूप मस्त आहे, मला खूप आवडले.
तर तुम्हाला सगळे डबे दाखवते बघा. एक डबा दाखवला, हा पण तसाच आहे, याच्यात पण जाळी आहे आणि हा डब्बा आहे. ह्या डब्याची क्वालिटी म्हटली तर खूप मस्त आहे बघा, चपकत नाही काही नाही, खूप मस्त डब्याची क्वालिटी आहे आणि झाकण पण चांगलं आहे. तर खूपच भारी, मला खूप आवडले हे डबे. तर या पद्धतीचे असे 6 डबे आहे जे मी बोलवले होते आणि कालच मला मिळालं हे पार्सल. तर फ्रीजसाठी ना पाहिजे असे ऑर्गनायझर. माझी खूप दिवसाची इच्छा होती फ्रीजसाठी डबे घ्यायची, पण जमलंच नव्हतं मधात, म्हणून मग म्हटलं की चला आता बोलवून घ्यावं. तर 2-3 दिवसामध्ये ना मला हे डिलिव्हर होऊन गेलं पार्सल. तर कालच मला मिळालं ना. आज ना गुरुवार आहे, भाजीपाला आणतोच आपण, तर म्हणून म्हटलं की तुमच्यासोबत शेअर पण करून घ्यावं आणि भाजीपाला आणल्यानंतर आपला नवीन डब्यांमध्ये भाजीपाला भरायचा आणि आपल्या फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे आपला फ्रीज पण चांगला दिसणार, नीटनेटका दिसणार. म्हणून भाजीपाला ठेवायचा म्हटलं ना की त्याच्यासाठी ही जाळी दिली आहे. जाळी आतमध्ये ठेवायची, त्याच्यावरती भाजीपाला ठेवायचा कुठलाही, म्हणजे भाजीला वगैरे एखादी वेळेस पाणी वगैरे सुटलं तर ते पाणी ना सगळं जाळीच्या खाली पडतं, भाजीमध्ये पाणी राहत नाही आणि भाजी खराब होत नाही. म्हणून हे मी डबे बोलवून घेतले. नाहीतर तसे वेगळेसुद्धा डबे दिसत होते मला amazonवर, पण मग म्हटलं की हे योग्य आहे. ह्या 6 डब्यांचा सेटनं मला 499 रुपयाला मिळाला. आजच मला याचं उद्घाटन करावं लागणार, कारण आज संध्याकाळी भाजीपाला आणणार मिस्टर, तेव्हा मग मी या डब्यांमध्ये भाजीपाला ठेवून भरणार आणि फ्रीजमध्ये ठेवणार. तर तेव्हा तुमच्यासोबत शेअर करतेच, पण त्याच्या आधी ना हे डबे मी चांगले घासून घेणार आहे, म्हणजे धुवून घेणार आहे, क्लीन करून घेणार आहे. त्यानंतर मग यात भाजीपाला भरून ठेवणार आहे. तर चला मग तुम्हाला कसे वाटले हे डबे सांगा. म्हणजे आज ना फ्रीज पण थोडासा क्लीन करून घेते, म्हणजे आता लाईट पण गेलेली आहे, तर लाईट गेलेली आहे तर मग कशाला वेळ घालवायचा. लाईट तर गेलेलीच आहे, जर चुकून आली तर म्हणून पिन काढून घेतले. आता मी ना फ्रीज क्लीन करून घेते पहिले. तर मी फ्रीज घेऊन आता 1 वर्ष झालेलं आहे. 1 वर्षामध्ये मी ज्या पद्धतीने आज क्लीन करत आहे ना त्याच पद्धतीने मी नेहमी माझा फ्रीज क्लीन केलेला आहे. तर तुम्ही म्हणणार की ताई कधी त्यातले कप्पे वगैरे काढून तू घासताना दिसली नाही किंवा धुताना दिसली नाही, तर तू क्लिनिंग अशी का करते? तर मी सांगू का तुम्हाला, माझा फ्रीजनं अजूनही घाण असा झाला नाही आणि घाण होऊ पण दिला नाही मी तसा की मला ते कप्पे सगळे काढून घासावे लागणार, तर एवढा घाण होऊ दिला नाही मी कधीच. तर आता फ्रीज वगैरे क्लीन करून झाला, फ्रीजर पण क्लीन करून घेतलं, त्यात बॉटल वगैरे होते त्या काढून घेतल्या, हे पण कप्पे क्लीन केले आणि फ्रीजर पण क्लीन करून घेतला. तर फ्रीजर खूप छान क्लीन झाला आणि त्याच्यानंतर ना हा फ्रीज पण क्लीन केला. तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवत आहे बघा, फ्रीज क्लीन केल्यानंतर कुठे तुम्हाला लाल डागं किंवा पिवळे डागं किंवा ज्या काही आपण सामान ठेवतो त्याचे डागं तुम्हाला ग्लासवरती दिसत नाही आहे. तर कारण तर मी एवढं घाण होऊ देत नाही कधी फ्रीज, आणि तर नेहमी क्लीनच करत असते, त्याच्यामुळे ना फ्रीज माझा जास्त घाण होत नाही. तर फ्रीजला ना अंदरून बाहेरून सगळा क्लीन करून घेतला. म्हटलं आज भाजीपाला वगैरे भरायचा आहे आणि सोबत आपण जे ऑर्गनायझर बोलवले ते सुद्धा आपल्याला ठेवायचे, म्हणून मग म्हटलं क्लीन करून घ्यावा फ्रीज. आणि बघा सामान केवढं निघालं आहे फ्रीजमधलं, एवढं सामान होतं. फ्रीज क्लीन करून झाला, फ्रीजमधलं सगळं सामान फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि आता हे डबे क्लीन करायचे राहिले. संध्याकाळचे आता 4 वाजत आले आणि आता लाईट पण आली आहे, म्हणजे आता पाणी पण आलं आहे बिल्डिंगमध्ये आमच्या. डबे चांगले क्लीन करून घ्यावे आणि त्याच्यानंतर मग हे चांगले सुकून जाणार.
जे डबे होते ते ना मी घासून घेतले आणि यामध्ये ना ठेवून दिले, म्हणजे जाळीमध्ये ठेवून दिले पाणी निथळायला. तर डबे तर घासून क्लीन करून मी ठेवले जाळीमध्ये आणि त्यानंतर ना कपडे धुवून घेतले. कारण तर तुम्हाला मी सांगितलं आमच्या बिल्डिंगमधलं पाणी गेलं होतं, कारण तर लाईट गेली होती त्याच्यामुळे. तर कपडे सगळ्यात शेवटी धुवायचे राहिले होते, कारण तर पाणी आल्याशिवाय कपडे धुतल्या गेले नसते, कारण तर कपडे धुवायला पाणी भरपूर लागतं आणि तेवढं पाणी नव्हतं घरी त्याच्यामुळे. आणि कपडे वगैरे धुवून झाले आणि त्याच्यानंतर ना संध्याकाळचा मी ते माझ्यासाठी चहा ठेवला आहे आणि चहा झाल्यानंतर मी लगेच चहा पण पिऊन घेतला. संध्याकाळचे 7:30 वाजले आहे आणि मिस्टर भाजीपाला आणायला गेले, सोबत शिवांश पण गेला आहे आणि अद्विक चिडचिड करत होता, त्याला झोपून दिलं आहे पाळण्यामध्ये, तर तो झोपलेला आहे. तर संध्याकाळचे सगळे कामं आवरून झाले, आता ना फक्त स्वयंपाक करायचा बाकी आहे. मिस्टर भाजीपाला घेऊन येतील तोपर्यंत ना मी जेवढा होते तेवढा स्वयंपाक करून घेणार आहे. आणि बाळ पण झोपलेला आहे, त्याच्यामुळे मला सोपं जाणार आता पटपट स्वयंपाक करायला. स्वयंपाकामध्ये भात, चपात्या आणि भाजीच करायची आहे. भाजी कशाची करणार आहे ते तुम्हाला नंतर कळेलच, पण तोपर्यंत स्वयंपाकाला सुरुवात करून घेते. संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली तर कुकरमध्ये फक्त भात लावून दिले, कारण तर वरण आता करायचं नव्हतं. एकीकडे अंडे उकडायला टाकले होते आणि दुसरीकडे अंडा करी करण्यासाठी मसाला भाजून घेत आहे. तर मसाला वगैरे भाजून झाला, त्यानंतर अंडा करी फोडणी देऊन दिली आणि मिस्टरांनी भाजीपाला आणला होता, तर मग तो मी काढत आहे इथे बाहेर, कारण तर जेवण करायला उशीर होता, 8:30 वाजले होते रात्रीचे. आणि मिस्टरांना विचारलं मी की तुम्ही जेवण करता का, तर ते म्हणाले थोड्या वेळानंतर करू. म्हणून मग म्हटलं तोपर्यंत बसण्यापेक्षा भाजीपाला काढून घेऊ आणि नीट करून मग फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तर एवढा भाजीपाला मिस्टरांनी आणला होता. आता जे आपण organiser बोलवले होते ऑनलाईन, त्यामध्ये मला भरून ठेवायचा होता, तर त्यामध्ये मी आता शेंगा वगैरे भरून ठेवत आहे. मला तर खूप आनंद होत होता की मी वेगळं काहीतरी बोलवलं आणि वेगळ्या याच्यात मी भाजीपाला भरत आहे. नेहमी पॉलिथिनमध्ये बांधूनच ठेवायची फ्रीजमध्ये, तर आज मी डब्यांमध्ये भाजीपाला भरून ठेवते आहे. तर इथे बघा सगळ्या डब्यांमध्ये मी भाजीपाला भरलेला आहे. कुठे शेवग्याच्या शेंगा आहे, कुठे वालाच्या शेंगा आहे, कुठे घेवडा असा. आणि सगळा भाजीपाला भरून झाल्यानंतर डब्यांमध्ये डबे मी फ्रीजमध्ये ठेवून दिले. तर अशा पद्धतीने जे ऑनलाईन डबे बोलवले होते त्यामध्ये भाजीपाला भरून ते ठेवून दिलेत फ्रीजमध्ये. भाजीपाला वगैरे फ्रीजमध्ये ठेवून दिला होता, जे आपण डबे बोलवले होते ऑनलाईन त्यामध्ये. आणि त्यानंतर जेवण स्वयंपाक तर झाला होता, जेवण वगैरे करून घेतलं आणि सगळं आवरलं. आवरल्यानंतर आता ना फक्त बाकी आहे तर ह्या दोन भाज्या म्हणजे पालक आणि कोथिंबीर निवडायची बाकी आहे, तर आता ते सुद्धा निवडून ठेवावी लागणार. तर चला आता हे कोथिंबीर आणि पालक निवडून तर घेते मी आणि हा व्हिडिओसुद्धा इथे सेंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.